माउंट मेरी चर्च जे सीलिंग या ठिकाणी खूप म्हणजे खूप छान सजावट केली, तिथेही आपण जाणार आहोत. तर चला मित्रांनो, आम्ही फायनली बांद्रा स्टेशनला आलेलो आहोत. हे बघा मित्रांनो, किती छान सजावट केलेली आहे. हे बघा मित्रांनो, आम्ही फायनली माउंट मेरी चर्चमध्ये पोहोचलो आहोत. इथं पण बघा किती छान सजावट केलेली आहे. येशू ख्रिस्तांचं बालपण बघा किती छान पद्धतीने झाले आहे. या चर्च किती छान सजवलं आहे. हे बघा मित्रांनो, आम्ही फायनली आलो रेक्लेमेशन बांद्रा. सुंदर ब्युटिफुल नजारा. कारचं डेकोरेशन केलं आहे इथं सेंटा. सो ब्युटिफुल डेकोरेशन. तुम्ही बघू शकता मित्रांनो, किती छान सजावट केली आहे. असं वाटतं फळं आहेत ते. Welcome to 2025. So hi guys, welcome to my YouTube channel. स्वागत आहे तुमचं Sunil Late Vlogs YouTube channel. तर आज आपण जाणार आहोत माउंट मेरी चर्च, जे बांद्राला आहे, फेमस चर्च आहे. आज क्रिसमसच्या निमित्ताने आपण तिकडे जाणार आहोत. तर खूप म्हणजे खूप छान सजावट पण केली आहे आणि ते पण बघण्यासाठी आपण जाणार आहोत. आणि आशिष शेलार, भाजपचे माजी आमदार, त्यांनी पण एक सीलिंग या ठिकाणी खूप म्हणजे खूप छान सजावट केली, तिथेही आपण जाणार आहोत. तर चला व्हिडिओमध्ये शेवट पण राहा. नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला आपण तिथेच जाणार आहोत. माझे दोन मित्र पण आहेत, आम्ही तिघं जण आहेत. एक आशिष ब्लॉगर आहे आणि एक मधुकर 77 हे काका आहेत. म्हणजे आम्ही तिघं जण मिळून ब्लॉग काढणार आहोत, सगळ्याचा वेगवेगळा. ते तिघं यूट्यूबर आहेत. तर चला आपण निघूया. चला व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्हाला सगळं दाखवतो मी. चलो. हे बघा मित्रांनो, आम्ही फायनली बांद्रा स्टेशनला आलेलो आहोत. आता इथून आम्ही माउंट मेरी स्टेशनला म्हणजे माउंट मेरी चर्चला जाणार आहेत. बघा किती सुंदर स्टेशन आहे, ब्रिटिशकालीन बांधकाम आहे असं सगळं बघू शकता. तुम्हाला इथून दाखवतो, हे इंग्लिशमध्ये नाव आहे. हे बघा बांद्रा वांद्रे स्टेशन. तर चला आता आपण निघूया माउंट मेरी चर्चला, नंतर नंतर लाईटिंग वगैरे बघायला. मित्रांनो, आम्ही बसनी तिकडे उतरलो त्या साईडला, तिकडून इथं चाय बी पिऊन इकडे आलो आहेत. इथून आता आतमध्ये जाणार आहेत माउंट मेरी चर्चला. चला जाऊया. हे बघा
केस नाही घेतला.
माउंट मेरीकडे जाण्याचा मार्ग. हे बघा मित्रांनो, किती छान सजवलंय.
तुम्ही बघू शकता मित्रांनो, किती छान सजवलेलं आहे. हे बघा ट्री, हे झाड पण खूप छान आहे. आणि त्या बघा, आता तुम्हाला आतमध्ये दाखवतो. आतमध्ये पण खूप म्हणजे खूप छान पद्धतीने सजावट केलेली आहे. तुम्ही बघू शकता मेंढरं, येशू ख्रिस्तांचा जन्म झालेला आहे. 25 डिसेंबर म्हणजे येशू ख्रिस्त, येशू पिता परमेश्वर हे यांचा जन्म झालेला आहे या दिवशी. म्हणून हा मेरी क्रिसमस म्हणून हा सण साजरा केला जातो. सांता क्लॉस सगळ्यांना गिफ्ट वाटतात असं. बघा किती छान सजवलं. चला आता आपण जाऊया चर्चच्या दिशेने. चला, हे बघा इथं सांता क्लॉस पण बनवलं आहे. चलो, हे बघा मित्रांनो, इकडं पण येशू ख्रिस्तांचं स्टॅच्यू आहे. हे बघा, इथं पण एक छान बनवलं आहे छानशा पद्धतीने येशू ख्रिस्ताचं. तुम्हाला हे प्रत्येक ठिकाणी बघायला मिळणार आहे मित्रांनो. जिथं जिथं चर्च तुम्हाला बघायला मिळेल, चर्चच्या ठिकाणी किंवा जे ख्रिश्चन लोक असतात त्यांच्या घरोघरी हे तुम्हाला बघायला मिळणार आहे. कारण येशू ख्रिस्ताचा जन्म हा प्रत्येक ख्रिश्चन आणि प्रत्येक भारतातील माणूस साजरा करतो. जे जे येशू ख्रिस्ताला मानतात ते सगळे. खूप म्हणजे खूप छान सजवले, तुम्ही बघू शकता. तर चला आता आपण चर्चच्या दिशेने जाऊया. चला. हे बघा मित्रांनो, आम्ही फायनली आलो माउंट मेरी चर्च. हे बघा मित्रांनो, आपण ज्या चर्चच्या शोधामध्ये होतो ते माउंट मेरी चर्च आपल्याला भेटलेलं आहे. आणि तिथेच त्या चर्चच्या बाहेरच ही सजावट केलेली आहे, आतमध्ये सजावट नाही केली आहे. बघा ते समोरचं दिसतंय ना, त्यांनी तिथं काम चालू आहे म्हणून तिथं सजावट नाही केली आहे, बाहेर सजावट केली आहे. माउंट मेरी चर्चच्या बाहेर आहे, बाजूलाच आहे. खूप म्हणजे खूप छान सजावट केली आहे. ते तुम्हाला दिसते ना उभा, ते येशू ख्रिस्ताची आई आहे आणि त्यांच्या हातात आहे ते येशू ख्रिस्त आहेत. तुम्ही बघू शकता मित्रांनो, खूप म्हणजे खूप छान बनवलेलं आहे. आम्ही आलो 24 डिसेंबरला आणि 25 म्हणजे रात्री 12 वाजता, 24 डिसेंबर नंतर 12 वाजता रात्री खूप म्हणजे खूप छान सेलिब्रेट करतात. म्हणून आम्ही पहिलंच 24 तारखेला आलो आहे. 25 तारखेला खूप गर्दी असते म्हणून आम्ही 24 तारखेला येऊन दर्शन घ्यायला आलो आहेत आणि व्हिडिओही तुम्हाला दाखवण्यात येतो आहे. तर आता बघा इथेही खूप म्हणजे खूप छान फुलाची सजावट केलेली आहे. इथं सिक्युरिटी गार्ड म्हणजे सिक्युरिटी गार्ड म्हणा किंवा ते फादर किंवा कोणतरी असतील तिथे ते पहारेकरी. हे बघा इथं पण खूप छान पद्धतीने सजवलेलं आहे. बघू शकता किती सुंदर आहे. सो ब्युटिफुल. येशू ख्रिस्त हा देवाच्या रूपामध्ये अवतरताय त्या याच्यामध्ये, त्या झुल्यामध्ये बघा. पण येशू ख्रिस्ताचा रूप हा देवाच्या रूपाने आलेला पुत्र आहे. जेव्हा येशू ख्रिस्ताचा जन्म व्हायच्या आधीच त्यांना घोषित केलं जातं की तुम्हाला देवाचा पुत्र होणार आहे. त्यांची आई मरियम यांना असं सांगितलेलं जातं.
तेच इथं दाखवण्यात आलेलं आहे. तुम्ही बघू शकता, खूप म्हणजे खूप सुंदर पद्धतीने इथं देखावा सादर केलेला आहे. तुम्ही बघू शकता, असं वाटतं की आपण त्याच ठिकाणी आणि त्याच काळामध्ये येऊन पोहोचलेलो आहोत असं ते देखाव्यामध्ये दाखवलेलं आहे. आणि ते बघून पण खूप म्हणजे खूप छान वाटतंय. हे बघा येशू ख्रिस्त, खूप म्हणजे खूप छान आणि खूप छान पद्धतीने फुलांची सजावट केलेली आहे. पाहू शकता, खूप म्हणजे खूप सुंदर. जिथं बघावं तिथं असं वाटतं का बघतच राहावं. खूप म्हणजे खूप सुंदर अशा पद्धतीने इथं सजावट केलेली आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, अजून काही जनता आलेली नाही. ही सगळी 12 वाजता जनता येणार आहे. जे येशू ख्रिस्ताला मानणारे आहेत ते सगळे 12 वाजता येऊन सेलिब्रेट करणार येशू ख्रिस्ताचा जन्मोत्सव. हे माउंट मेरी चर्च आहे आणि त्याच्या बाहेरच हे कार्यक्रम ठेवला आहे. हा 12 वाजता सुरू होणार आहे मित्रांनो. आम्ही लवकर आलो. हे बघा मित्रांनो, क्रिसमसची तयारी वगैरे खूप झाली आहे तयारी. आता 24 तारीख. हे बघा मित्रांनो, किती म्हणजे किती छान, खूप म्हणजे खूप सुंदर अशा पद्धतीने हे डेकोरेशन बनवलेलं आहे. खूप म्हणजे खूप छान आहे बघा. बघतानाच खूप असं मन मोहन जातं बघून. खूप म्हणजे खूप छान वाटतं बघा. हे बघा मित्रांनो, इथं लाकडाच्या रूपामध्ये बनवलेलं आहे येशू ख्रिस्त, त्यांची आई मरियम आणि त्यांचे वडील आणि मध्ये येशू ख्रिस्त ठेवण्यात आलेले आहेत. खूप म्हणजे खूप छान बनवलेलं आहे. बघू शकता मित्रांनो तुम्ही. हे पूर्ण लाकडाचं आहे मित्रांनो. लांबून तर लाकडाचंच दिसते आम्हाला आणि जवळून पण लाकडाचंच आहे बघा. हे बघा मित्रांनो, आम्ही आता माउंट मेरीलाच आहोत बांद्राला. बघा पाठीमागं येशू ख्रिस्ताचं बनवलं आहे बघा, किती सुंदर आहे. आणि तिकडे बघा माउंट मेरी चर्च, बांद्राचं सगळ्यात फेमस चर्च आहे. तर चला आता आपण जाऊ पुढे पुढे. हे बघा मित्रांनो, माउंट मेरी चर्च, इथं काम चालू आहे बाकीचं, बघू शकता. आणि त्याच्या समोरासमोर पण चर्च आहे. हे बघा मित्रांनो, किती छान बनवलं आहे, किती सुंदर बनवलं आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, खूप म्हणजे खूप सुंदर अशा पद्धतीने चर्चला सजावट केली आहे लाईटीच्या रोषणाईने. खूप म्हणजे खूप सुंदर अशा पद्धतीने रोषणाई दिलेली आहे. डेकोरेशनही खूप छान केलेलं आहे लाईटिंग. जिथे बघावं तिथे तुम्हाला लाईटिंग दिसते. खूप म्हणजे खूप सुंदर पद्धतीने असा येशू ख्रिस्ताचा जन्म इथे साजरा केला जातो बांद्रा येथे.
बांद्रा येथे सगळ्यात जास्त ख्रिश्चन लोक राहतात. ते लोक खूप म्हणजे खूप मोठ्या उत्साहाने येशू ख्रिस्ताचा जन्म हा साजरा करतात. येशू ख्रिस्ताचा जन्मच नव्हे तर पूर्ण 25 तारखेपासून तर 31 डिसेंबरपर्यंत पूर्ण साजरा करतात. पूर्ण नवीन वर्ष म्हणून साजरा केला जातो. बघा मित्रांनो, किती भारी सजवलंय. ते ना हम आए करके. तेव्हा मित्रांनो, आम्ही वरती जातो या चर्चच्या इथं. हे बघा. हे बघा मित्रांनो, आपण चर्चच्या वरती आलेलो आहोत. इथे बघा, या याच्यामध्ये आहे येशू ख्रिस्ताची आई म्हणजेच मरियम यांचीही इथं मूर्ती दाखवण्यात आलेली आहे आणि तुम्हाला दाखवत आहे मी आता माउंट मेरी चर्च. याचंही काम चालू आहे म्हणून बाजूला त्याचा कार्यक्रम चालू आहे, येशू ख्रिस्ताच्या जन्माचा उत्साह. चला आता आपण खाली, हे बघा किती सुंदर पद्धतीने असा चर्च सजवण्यात आलेला आहे. तर चला आता आपण निघूया आपल्या सी. हे बघा मित्रांनो, आम्ही फायनली आलो रेक्लेमेशन बांद्रा. ते इंस्टाग्रामवर आपण व्हिडिओ बघितले, व्हायरल झालेले, तिकडेच आपण आलो आहे. हे बघा समोर अजून आतमध्ये खूप भारी सजावट आहे, ते पण दाखवणार आहे तुम्हाला. चला व्हिडिओमध्ये शेवट पण राहा. बघा किती सुंदर बनवलंय. खूप म्हणजे खूप छान बनवलंय. हे आशिष शेलार आमदार यांनी बनवलेलं आहे, बांद्राचे आमदार आहे. बघा पुढं पुढं बघा किती सुंदर सुंदर आहे. सगळी गर्दी तिकडून आलेली आहे आणि इकडं ही जाते बघा. मागचा दाखवतो तुम्हाला बॅकग्राऊंड. हे बघा रिक्लेमेशन, पोलीस बंदोबस्त पण आहे. किती छान बनवलंय बघा तुम्ही. पुढे पुढे तर अजून भारी भारी आहे. पोलिसाचा बंदोबस्त जागोजागी आहे.
हे बघा, नेपाळी लोक पण आलेत. तुम्ही फक्त बघा मित्रांनो, किती सुंदर सुंदर बनवलं आहे, सो ब्युटिफुल. आणि तो मेळा दिसतोय तुम्हाला, जो तुम्हाला मेळा दिसतोय का, तो माहीमचा आहे. माहीमला आहे तो मेळा, इथून लांब आहे माहीम. जमलं तर तिकडे पण बघू, प्रयत्न करू जाण्याचा. किती सुंदर आहे बघा ना, किती लाइटिंग खर्च बनवली, किती लाइटिंग आहे. किती व्हिडिओ को
इकडे इकडे इकडे.
बघू शकता किती सुंदर पूर्ण लाइटिंग लाइटिंग केली आहे. आशिष शेलार इथले आमदार बांद्राचे.
आम्हाला नाही बघायचं. नाही, आमच्याकडचे.
तुमच्या इकडचे वाटलं बांद्राचे. हे बघा मित्रांनो, जिराफ.
आराम.
हे आपले काका सागर.
हे आमचे सुनील लाटे.
<laughs> मधुकर काका 77, सागर 77 आहे ना?
सरकार.
हा सरगर. आणि ते आपले आशिष ब्लॉगर समोर आहेत ते. नक्की सबस्क्राईब करा यांना पण, खूप मेहनत करतात व्हिडिओ. हा, विजिट करा, व्हिडिओ बघा, खूप छान छान असतात, मेहनत पण खूप आहे. हे बघा किती सुंदर, किती ब्युटिफुल बनवलं आहे, सो ब्युटिफुल.
मेरा एकदा बघू, मेरे को समझ नहीं आया. चलो अकेले भारी आहे.
तुम्ही बघू शकता मित्रांनो, किती छान पद्धतीने लाईटिंग वगैरे डेकोरेशन इथं केलेलं आहे क्रिसमसच्या निमित्ताने. खूप म्हणजे खूप सुंदर अशा पद्धतीने इथं डेकोरेशन वगैरे केलेलं आहे. खूप म्हणजे खूप छान, बघून असं मन प्रसन्न होऊन जातं हे सगळं बघून. खूप म्हणजे खूप छान. तुम्ही एकदा नक्की भेट द्या. 19 डिसेंबरपासून सुरू झालं आहे, 1 जानेवारीपर्यंत आहे, 31 डिसेंबरपर्यंत आहे असं मी ऐकलं आहे. तुम्ही नक्की भेट द्या इथे, खूप म्हणजे खूप छान आहे. बघून असं खूप मन छान होतं आहे, खूप म्हणजे खूप छान वाटतं इथे येऊन. बघा मित्रांनो, किती सुंदर बनवलं आहे जागोजागी. आणि तेच तुम्ही दिसताय तो माहीमचा मेळा, मी तुम्हाला सांगितलंच आहे. आणि तो अरबी समुद्र आहे मुंबईचा.
चला, किती लायटिंग आहे तुम्ही बघताच आहे. आम्ही कधीपासून मोबाईल हातात पकडला तरी संपत नाही, एवढी सजावट केली क्रिसमस. हे सगळं सुरू असतं 19 डिसेंबरपासून ते 31 डिसेंबरपर्यंत हे पूर्ण चालू असते. तुम्ही कधीही येऊ शकता या वेळेत. हे बघा, इथं उंटही आहे, उंटावर बसवलं त्यांचा मुलगा. हे बघा मित्रांनो, इथं झेब्रा पण आहे. आणि इथं तुम्ही लायटिंग बघू शकता, जिथं तुमची नजर जाईल तिथपर्यंत लायटिंग तुम्हाला डेकोरेशन दिसेल. हो बघा मित्रांनो, एंड झाला सगळं, लायटिंग इथून एंड होते बघा. आता इथून आम्ही परत जाणार आहेत, तुम्हाला सगळं दाखवणार आहेत. इथं आता ते समाप्त झाले. आता आम्ही इथून परत रिवर्स घेणार आहे आणि ते तुम्हाला सगळं सँटा क्लॉस, परत क्रिसमस ट्री वगैरे सगळं दाखवणार आहेत. तर चला आपण जाऊया. चलो, मी दुसरी लाईन सुरू.
अभी हम सेकंड रो में आ गए हैं. उधर चलते थे वो लाइन.
अरबी समुद्र आणि माहीम सुरू झालं. इकडून जातोय आम्ही सरळ सरळ, तुम्हाला दाखवतो अजून बरंच काही. चलो, हे बघा मित्रांनो, महात्मा गांधीजीची दांडी यात्रा, दांडी यात्रा पण येतात. चला आता आपण जाऊया. हे देखो कॅमल, कॅमल मतलब ऊंट, ऊंट मतलब कॅमल. बघू शकता मित्रांनो, खूप म्हणजे खूप अशा छान पद्धतीने इथं डेकोरेशन केलेलं आहे लायटिंगचं. तुम्हाला आता इथं येऊन दाखवतोय मी. तेव्हा मी इथून घाईघाईमध्ये गेलो होतो. आता बघा तुम्हाला दाखवतोय पूर्ण. खूप म्हणजे खूप छान असं डेकोरेशन इथे केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तुम्ही नक्की भेट द्या. बघा मित्रांनो, जिथं तुमची नजर जाईल तिथे तुम्हाला लायटिंग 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 शिवाय दुसरं काहीच दिसणार नाही. बघू शकता, खूप म्हणजे खूप सुंदर. चला आता खूप इथं शूट केला, आता जाऊया आपण सेंटा क्लॉस. चला आता जाऊया आपण सेंटा क्लॉस आणि क्रिसमस ट्री बघण्यासाठी. खूप सुंदर सुंदर बनवलं आहे ते तर तुम्ही बघितलंच आहे. चला पुढे पुढे जातो. तर चला मित्रांनो, आता आपण जातोय पुढे पुढे. इथं बघा, इथं पण खूप छान डेकोरेशन आहे. इथं पहिल्यापासूनच बनवून ठेवलेलं आहे म्हणा गार्डनमध्ये. स्टारचं डेकोरेशन केलं आहे इथं. सेंटा क्लॉसचा स्टार असतो तो. आता याच्यामधून आपण जाणार आहे. देखो जी न्यूज़ वाले भी है और हम Sunil Late Vlogs. हे बघा मित्रांनो, इथं स्टार वगैरेचं डेकोरेशन केलं आहे. स्टार हे जे आपण क्रिसमस ट्रीला लावतो तसं स्टार इथं बनवलेलं आहे. त्याच्यामधनं जाण्यासाठी रस्ता बनवला आहे. बघा किती सुंदर अशा पद्धतीने डेकोरेशन इथं केलेलं आहे, तुम्ही बघू शकता.
बघू शकता, पूर्ण स्टारमध्ये व्हिडिओ काढतोय आम्ही. Christmas tree. बघा मित्रांनो, स्टार वगैरे तुम्हाला दाखवतो. आता आपण बघणार आहोत मित्रांनो क्रिसमस ट्री किती छान पद्धतीने बनवलेला आहे. क्रिसमस ट्री बघा, सँटा क्लॉज, स्नोबॉल, म्हणजे खूप खूप छान. तिथं बाजूला हिरण आहे, हिरण का कोणतरी त्यांना काहीतरी म्हणतात, ते काही लक्षात येत नाही. किती छान छान पद्धतीने बनवलेलं आहे, तुम्ही बघू शकता. सो ब्युटिफुल असं डेकोरेशन केलेलं आहे. तिथे बघा फळं असं लावले कसं वाटतंय. हे क्रिसमस ट्री, हे क्रिसमस ट्री नाही पण किती भारी झाड बनवलं आहे, झाडांना डेकोरेशन केलं आहे लाइटिंग वगैरे लावून. हे बघा, इथं मी आहे, माझा मित्र पण आहे आशिष ब्लॉगर, त्यालाही सपोर्ट करा, तोही खूप मेहनत करतो. आणि तुम्ही डेकोरेशन बघू शकता किती छान आहे, सगळं किती छान डेकोरेशन बनवलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता मी तुम्हाला दाखवतोय मित्रांनो झाडाचं डेकोरेशन. झाडाला असं पद्धतीने हे बघा, हरण बघा किती छान पद्धतीने सजवलं आहे आणि या झाडाला किती छान पद्धतीने असं सजवलेलं आहे. हे खरोखरचं झाड आहे, याला पुरं लाइटिंगने सजवलेलं आहे, तुम्ही बघू शकता. खूप म्हणजे खूप सुंदर, मी जेव्हा बघितलं मी खूप खुश झालो, खूप छान बनवलं आहे. चला आता आपण पुढे पुढे जात राहूया, तुम्हाला दाखवतो मी पुढे पुढे काय काय बनवलं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा, तुम्हाला सगळं दाखवतो. तिथे डान्स पण चालू आहे, तिथे डान्सच्या दिशेने जातोय आपण. चला तेव्हा बघा मित्रांनो, फायनली सगळं आपलं शूट बीट करणं झालेलं आहे. तर आता बघू आपण काय काय राहिले काय काय नाही. कम टू 2025, आता काहीच दिवसात 2025 साल उजडणार आहे, काहीच दिवस बाकी आहेत. हे बघा इथं डान्स वगैरे चालू आहे, क्रिसमसचं सेलिब्रेशन इथंही साजरं करणं चालू आहे. ते गाण्याचा आवाज मी तुम्हाला नाही ऐकू शकत, कारण व्हिडिओला कॉपीराईट पडू शकतं, म्हणून मी ते गाण्याचा आवाज तुम्हाला देऊ शकत नाही, त्यासाठी मी माफी मागतो, सॉरी. तर बघा किती छान पद्धतीने डान्स वगैरे करताय सगळे मिळून, खूप म्हणजे खूप सारे जण एन्जॉय करायला लागले, खूप एन्जॉयमध्ये डान्स वगैरे चालू आहे त्यांचा, बघू शकता. चला आता आपण पुढे पुढे जात राहूया. तिथेही छान छान डेकोरेशन बघण्यासाठी खूप म्हणजे किती भारी डेकोरेशन बनवलं आहे. सँटा क्लॉजच्या जे गळ्यामध्ये असताना घंटी तसे बनवले बघा, किती छान पद्धतीने बनवले. खूप म्हणजे खूप असं सुंदर अशी कला वापरण्यात आलेली आहे लायटिंगच्या स्वरूपात. हे बघा आशिष म्हणजे खूप म्हणजे खूप असे सुंदर पद्धतीने इथं डेकोरेशन बनवलेलं आहे, तुम्ही बघू शकता.
ते बघून खूप छान वाटतं असं. तर आता चला आपण दुसरीकडे जाऊया. हे बघा इथे ना, इथे तर खूप म्हणजे असं वाटतं की फळावाले बसलेत कोणतरी आणि मध्ये शंकर भगवान, बोला हर हर महादेव. बघा असं वाटतं की फळ ठेवलेत विकण्यासाठी किंवा फळाचं एक फुल आहेत, फुल फळ असं वाटतंय तिथं. पण ते फुल फळ काहीच नसून ते लाईटीचं डेकोरेशन आहे. तुम्ही बघू शकता खूप म्हणजे खूप असं छान पद्धतीने तिथे डेकोरेशन बनवलेलं आहे. आणि महादेवांचा पुतळा तर स्टॅच्यू तुम्ही बघतच आहात. खूप म्हणजे खूप असं छान पद्धतीने डेकोरेशन केलेलं आहे. खूप म्हणजे छान आवडलं आपल्याला, इंटरेस्टिंग आहे. हे बघा परत दाखवतोय मी तुम्हाला, म्हणजे बघा किती छान पद्धतीने असं डेकोरेशन बनवलेलं आहे. खूप म्हणजे खूप छान. सलामी ज्यांनी हे डेकोरेशन बनवलं आहे टेक्निक लावून, खूप म्हणजे नॉलेज आहे त्या बंदाला ज्यांनी बनवले आहेत. खूप म्हणजे खूप छान विचार, खूप छान म्हणजे खूप म्हणजे खूप सुंदर असं डेकोरेशन इथे निर्माण करण्यात आलेलं आहे. बांद्रा आहे ते. आणि इथं काही थोड्या अंतरावर हिरो लोकांचे पण बंगले आहेत. शाहरुख खानचा, सलमान खानचा, अजून असे बरेच हिरोंचे बंगले आहे. तिथे तर आपण काय जाणार नाही, तिथे नेक्स्ट टाईम बघू कधीतरी. तुम्ही डेकोरेशन बघा इथे. आपण ज्यासाठी आले तेच तुम्हाला दाखवतो, नंतर ते आपण बघू. हिरोचे बंगले तुम्हाला नंतरही दाखवेल मी. 27 तारखेला वाढदिवस आहे सलमान खानचा, तेव्हा जाणार आहे मी, तेव्हा तुम्हाला दाखवेल मी. तर किती छान पद्धतीने डेकोरेशन केलं तुम्ही इथं बघू शकता. खूप म्हणजे खूप सुंदर अशा पद्धतीने डेकोरेशन तुम्हाला दिसत आहे. Welcome to 2025 काही दिवसात आपल्यासाठी येणार आहे 2025 नवीन वर्ष. सगळ्यांना 2025च्या नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हॅपी न्यू इयर आणि merry Christmas. Wish you merry Christmas. तर चला आता खूप म्हणजे इंटरेस्टिंग डेकोरेशन झालेलं आहे. मनमोहक झालं आहे डेकोरेशन बघून. झाडाला तर खूप म्हणजे खूप छान पद्धतीने असं डेकोरेशननी सजवण्यात आलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर चला आता आपण जाऊया आता हळूहळू आपल्या घराच्या दिशेने. चला तुम्हाला परत एकदा दाखवतोय बघा, असं फळं लावले का असं वाटतं तिथं, पण नाही ते फळ नाही, ते लाईटीचं डेकोरेशन आहे. अशा खूप छान पद्धतीने बनवण्यात आलेलं आहे. तिकडं आपण जाऊ शकत नाही कारण ते रोडाच्या त्या साईडला आहे आणि त्या रोडाच्या त्या साईडला थांबायला जागा नाही, म्हणून आपण तिथं जाऊ शकत नाही. म्हणून आपण इथूनच दाखवतोय तुम्हाला किती छान पद्धतीने बनवलं आहे, तुम्ही बघू शकता. खूप म्हणजे खूप अशा सुंदर पद्धतीने बनवलं आहे टेक्निक लावून, अतिशय ब्युटिफुल, खूप सुंदर. कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये कळवा. आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर जर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा.
सो फायनली गायज, आपला ब्लॉग पूर्ण झाला आहे. कसा वाटला, काय वाटलं? आपण माउंट मेरी चर्चला गेलो, तिथेही खूप छान सजावट केली होती. येशू ख्रिस्ताचा जन्म आहे उद्या 25 डिसेंबर 2024 आहे. मेरी क्रिसमस, क्रिसमस डे. तर आम्ही 24 तारखेला आलो शूट करायला, कारण 25 तारखेला खूप गर्दी असते म्हणून. आणि ते चर्च आम्ही माउंट मेरीला पण जाऊन आलो, तिथं बघितलं, तुम्हाला दाखवलं आहे मी सगळं. आणि आता आम्ही आलो आहे तर सीलिंगमध्ये, इथेही शूट केलं, तुम्ही बघितलं आहे. खूप म्हणजे खूप छान आहे. आम्ही आता सध्या सीलिंगमध्येच आहे, जे आशिष शेलार आमदार, माझे आमदार भाजपचे, यांनी बनवलेलं आहे. खूप म्हणजे खूप सुंदर बनवलं आहे, तुम्हाला दाखवतोय बघा. आता सध्या आम्ही इथंच आहेत आणि मी इथूनच एंड करतोय व्हिडिओला, कारण बाहेर खूप ट्रॅफिक आहे म्हणून. तर तुम्ही बघितलंच आहे व्हिडिओमध्ये, आता तुम्हाला काय दाखवायची गरज नाही, तरी पण दाखवलं आहे. आम्ही इथंच आहे सध्या. तर चला, कसा वाटला व्हिडिओ, काय वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला, भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय आणि हॅपी न्यू इयर आणि मेरी क्रिसमस. नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. Happy new year. चला भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय. हे बघा मित्रांनो, आम्ही ज्या गेटमधून आतमध्ये शिरलो होतो त्याच गेटमधून आपण आता एंड करत आहोत व्हिडिओला. चला व्हिडिओ, चलो भेटते पुढच्या ब्लॉगमध्ये. चला बाय.